अज्ञात महिलांनी बसमध्ये एका महिलेची 2 तोळ्याची सोन्याची पोत पळवली. चांदवडकडून नाशिककडे प्रवास करताना बसमध्ये बसलेल्या अज्ञात महिलांनी बसमधील सटाणा येथील पाटील या महिलेची 2 तोळ्याची पोत पळवल्याची घटना वडनेर परिसरात घडली. याबाबत सदर ST महामंडळाची बस पिंपळगाव पोलीस ठाण्यात आली असता या संदर्भातील माहिती प्राप्त झाली. यावेळी पिंपळगाव पोलिसांनी काही चोरी करणाऱ्या महिलांचे फोटो दाखवले असता याच महिला बसमध्ये असल्याचे सदर बसमधील प्रवाशांनी सांगितले आणि त्यांनीच चोरी केली असल्याचा संशय व्यक्त केला. मात्र चोरीचा गुन्हा हा वडनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडल्याने वडनेर पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी जा असे पिंपळगाव पोलिसांनी सांगितल्यावर सदर महिला आणि बस वडनेर पोलीस ठाण्यात गेली. त्या ठिकाणी बसमधील चोरीच्या घटनेची नोंद करण्यात आली आहे. याबाबत अधिक तपास वडनेर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी करत आहेत.
हा, शहापूर डेपोची ना? हो मावशी, मावशी, रडू नका. तिथं तक्रार द्या, काय अडचण नाही, ते भेटून जातील. हा, भेटून जातील. रडू नका, रडू नका. वडनेर पोलीस ठाणे.